SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण 5 अशा वेबसाईट बघणार आहोत ज्या वेबसाईटबद्दल प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असायलाच हवी. प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन त्या वेबसाईटवर झालेलं असावं. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपली वेबसाईट आहे महाडीबीटीची. तर मित्रांनो, mahadbt या पोर्टलवरून आपण महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ज्या शेती संबंधी योजना आहेत त्या योजनांसंबंधी लाभ घेऊ शकतो आणि बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला अनुदान सुद्धा मिळू शकतं. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपली एक वेबसाईट आहे, या ठिकाणी लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, mahadbt.maharashtra.gov/farmerlogin. तर अशा प्रकारे हे लिंक आहे. आणि मित्रांनो, या वेबसाईटवरून रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यानंतर कुठल्या योजनेसाठी अर्ज आपण कसा करू शकतो, या सर्वबद्दल माहिती आपण आधीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, ही आहे पहिली वेबसाईट ज्याला आपण mahadbt म्हणतो जनरली, ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो, दुसरी वेबसाईट आहे आपली पोकराची. तर बघा, अशा प्रकारची वेबसाईट आहे आणि वेबसाईटची लिंक जी आहे ती अशा प्रकारची आहे, dbt.mahapokra.gov.in. तर मित्रांनो, या वेबसाईटवर सुद्धा आपल्या प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन झालेलं असावं. बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे नवीन नोंदणी आणि ज्या शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल ते डायरेक्ट या ठिकाणी लॉग इन करू शकतात. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीला पोकराची योजना बंद असली तरी पुढच्या काही दिवसात ती सुरू होण्याची शक्यता आहे, कारण की त्यासंबंधीचा GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळे ही योजना परत सुरू होईल पोकरा 2.0 या नावाने. आणि या पोकरामधून ज्या काही योजना आहेत, जे काही अनुदान आहे ते परत शेतकऱ्यांना मिळायला सुरू होईल. तर मित्रांनो, ही दुसरी वेबसाईट आहे, या ठिकाणी सुद्धा आपलं रजिस्ट्रेशन असायला पाहिजे, जेणेकरून शेती संबंधी या योजना आहेत त्याचा लाभ आपण घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, तिसरी आपली वेबसाईट आहे PM किसान सन्मान निधी योजनेसंबंधी. तर मित्रांनो, वेबसाईटची लिंक आपण बघू शकता pmkisan.gov.in. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं असलं पाहिजे. बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आणि ज्या शेतकऱ्यांनी आधी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते या ठिकाणी स्टेटस चेक करू शकतात. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला आता प्रतिमहा 500 रुपये असे वर्षाकाठी 6000 रुपये हे केंद्र शासनाकडून मिळत असतात. आणि हे जे योजनेची मदत आहे हे प्रत्येक 4-4 महिन्यांना आपल्याला मिळत असते. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपलं रजिस्ट्रेशन असायला पाहिजे आणि या वेबसाईटवरती प्रत्येक शेतकरी स्वतः जाऊन चेक करू शकतात.
कुठली किस्त या ठिकाणी पडणार आहे. तर बघा, आपली जे 16वी इन्स्टॉलमेंट होती ती 28 फेब्रुवारी 2024ला आपल्याला मिळाली होती. तर मित्रांनो, ही झाली तिसरी वेबसाईट. त्यानंतर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे आणि ही योजना आपल्या केंद्र शासनाच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा जवळपास 6000 वर्षाकाठी मिळत असतात. तर मित्रांनो, एप्रिल 2023 पासून योजना सुरू झालेली आहे आणि या अंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना प्रतिमाह 500 अशा प्रकारे वर्षाकाठी 6000 रुपये मिळतात आणि हे सुद्धा प्रत्येक 4-4 महिन्याच्या टप्प्यानं 3 वेळा मिळतात. तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन झालेलं असावं. ज्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल ते डायरेक्टली लॉग इन करू शकतात आणि ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे ते या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकतात, तुम्हाला आतापर्यंत किती रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, पाचवी वेबसाईट आहे प्रधानमंत्री फसल विमा योजनेची. तर मित्रांनो, आपण जे शेतीचा पीक विमा काढतो तर पीक विम्याच्या योजनेसंबंधीची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण लिंक बघू शकता pmfby.gov.in. तर मित्रांनो, पीक विमा संबंधी आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर या वेबसाईटवर जाऊन आपण माहिती घेऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी साइन इनचं ऑप्शन आहे किंवा रजिस्टरचं ऑप्शन आहे. जे नवीन शेतकरी असतील ते या ठिकाणी रजिस्टर करू शकतात आणि ज्या शेतकऱ्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन आहे ते साइन इन करू शकतात. मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन नसलं तरी आपण as a farmer log in करू शकतो. बघा, या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत. एक, तुमचं रजिस्ट्रेशन असेल, मोबाईल नंबर असेल, पासवर्ड असेल तर या ठिकाणी आपण लॉग इन करू शकता. दुसरं, या ठिकाणी ॲज अ फार्मर तुम्ही लॉग इन करू शकता, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. गेस्ट फार्मर म्हणून सुद्धा लॉग इन करू शकता आणि लॉग इन फॉर फार्मर जर तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर असेल तर तुम्ही डायरेक्ट लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या 5 वेबसाईट ज्या प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असायला पाहिजे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा परत रिपीट करतो. बघा, आपली पहिली वेबसाईट आहे ती आहे महाडीबीटीची. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन या वेबसाईटवर झालेलं असलं पाहिजे. त्यानंतर दुसरी आहे पोकराची वेबसाईट. त्यानंतर तिसरी वेबसाईट आहे मित्रांनो PM किसान सन्मान निधी योजनेची. चौथी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येते आणि आपली पाचवी वेबसाईट आहे मित्रांनो PM फसल बीमा योजना. तर मित्रांनो, ह्या होत्या 5 वेबसाईट ज्या प्रत्येक शेतकऱ्याला माहीत असायला पाहिजे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.